नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी लाल मिरचीचा वापर करून म्हणजेच बेडकी मिरचीचा वापर करून हे टोमॅटोचं लालसार करून दाखवलं आहे. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया आणि ह्या लालसारामुळे दोन घास आपल्याला जेवण जास्त जातं. चला तर मग आपण व्हिडिओ पाहू. बघा, टोमॅटोचं लालसार करण्यासाठी आपल्याला पहिलं वाटण करून घ्यावं लागतं. त्यासाठी ह्या मी 15 एक मिरच्या आणि मूठभर धने असे भिजत ठेवलेले, अर्धा तास आधी भिजत ठेवलेले आणि नारळाचं अर्धे वाटी खोबरं घेतलेलं आहे, मोठ्या नारळाचं, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, कांदा हे आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण पहिलं मिक्सरमध्ये हे लाल मिरची आहे ना ती घालून घ्यायची, लाल मिरची आणि धने. हे बघा, छान असे भिजले गेले आहेत, छान असं आंबटचं लालसार तयार होतं. आता हे मी यामध्ये घालून घेते. हे बघा, ही मिरची घालून घेतली आहे, धने घालून घेतले, कांदा आणि आपल्याला हा एक कांदा मी उभा कापलेला आहे. आता ह्या कांदा घालून घ्यायचा, ह्या 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि आपण हे ओल्या नारळाचं किसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं. छान असं टोमॅटोचं लालसार होतं, नक्की करून खा. हे बघा, आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, लालसार करण्यासाठी, टोमॅटोचं लालसार करण्यासाठी आपण पहिलं टोपामध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये प्रथम आपण ना लसूण घालायची. यामध्ये मी जिरं आणि मोहरीचा वापर करत नाही. जसं आपण मच्छीचं लालसार करतो ना त्याप्रमाणे असतं ते, म्हणजे आंबट चिंबट लालसार खाऊन आपल्याला दोन घास जास्त जातात. आता हे पहिलं लसूण थोडीशी लाल होऊ द्यायची. हे बघा, लसूण आपला कलर बदलत आली तर आपल्याला ह्यामध्ये आम्ही एक कांदा बारीक करून घेतला आहे आणि थोडीशी कढीपत्ता, कढीपत्तानी पण ह्या लालसाराला छान अशी चव येते. आता हा कांदा थोडा नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा, आपला कांदा नरम झाला तसं हिंग घालून घ्यायचं. टोमॅटोच्या लाल साराला हिंग घालणं हे जरुरी आहे, छान लागतं सार. एक चमचा जायसारखं हिंग घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता जरा बारीक गॅस करून आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. हे बघा, मी मोठे 2 टोमॅटो बारीक करून घेतले. तुम्ही 4-5 टोमॅटो किती पण घेऊ शकता किंवा तुम्ही जे लाल मिरचीचं वाटण करता त्यामध्ये पण तुम्ही टोमॅटो वाटली तरी चालतं, पण मी अशा पद्धतीने करते, छान होतं टोमॅटोचं सार. आता हे आपण छान असं परतून घेऊया.
हे बघा, छान असं आपण हे परतून घेतलं आहे, तसं व्यवस्थित पाणी सुटायला लागलं. आता आपल्याला जे काही वाटण केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं. लाल मिरचीची पेस्ट करून घेतली आहे ती. हे बघा, जशी आपण मच्छीला करतो ना त्याचप्रमाणे आता ह्यामध्ये घालून घेते आणि बारीक अगदी गंधासारखी वाटून घ्यायची. आणि आता ह्यामध्ये मी पाणी घालून पण हे बघा, ह्यामध्ये आता मी बारीक गॅस करून मिक्सरमधल्या भांड्यामध्ये पाणी घालून हे पाणी घालून घेते. तुम्हाला जास्त कमी किती करायचं असेल आमटी सार तेवढं तुम्ही पाणी वापरू शकता. आणि हे व्यवस्थित ह्यामध्ये शिजू द्यायचं. यामध्ये अजून मी थोडं पाणी घालते, कारण आपलं जसं शिजल्यावर मग परत ती जाड ग्रेव्ही होणार, त्यामुळे थोडं अजून पाणी घालून घेते. हे बघा, अजून हे थोडं पाणी घालून घेते आणि व्यवस्थित छान असं हे थोडंसं फास्ट गॅस करून व्यवस्थित असं रटमटायला द्यायचं. हे बघा, छान असं हे टोमॅटोचं लालसार तयार होतं. आता आपल्याला ह्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि हाताबरोबरच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये ही 1 चमचा हळद घालून घेतली आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित मीठ साराला लागून जातं आणि आपलं सार व्यवस्थित होतं. मस्तपैकी भाताबरोबर आपल्याला छान वाटतं हे खायला आणि दोन घास जास्त जातात. अशा प्रकारे आपण नक्की लाल सार करा आणि माझा व्हिडिओ आपण पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा, आता छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, छान जरी अशी उकळी आली तरी आपल्याला त्याला 5 ते 7-8 मिनटं असं आहे ना व्यवस्थित उकळून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो आणि हे आपलं लाल सार व्यवस्थित आंबट संबट होतं. त्यामुळे आंबट चिंबट असं असलेलं लाल साराबरोबर आपल्याला भात व्यवस्थित जातो खायला आणि भाताबरोबर छान लागतं हे. हे बघा, अजून थोडा वेळ उकळी येऊ द्यायची, चांगलं 5 ते 7-8 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं. हे बघा, मस्त अशी 10-1 मिनटं होऊन गेली आणि आपले टोमॅटो वगैरे पण त्यामध्ये असे छान शिजले गेले. हे बघा, पूर्ण असे मेल्ट झाले. तुम्ही मोठे मोठे टोमॅटोचे तुकडे ठेवले तरी पण छान होतं, किंवा मिक्सरमधून बारीक करून टोमॅटो घेतले तरी लालसार छान होतं, किंवा अशा पद्धतीत बारीक केले तरी पण छान होतं. हे बघा, आता हे आपण छान असे शिजले गेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया.
आपण मच्छीच्या लाल सारात कोथिंबीर घालत नाही, पण हे टोमॅटोच्या लाल सारामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचे. छान असं टोमॅटोचं सार लागतं आणि भाताबरोबर तर एक नंबर, दोन घास तरी आपले जास्त जातात श्रावणामध्ये. हे बघा, अशा पद्धतीमध्ये हे आपण टोमॅटोचं सार करून खाऊ शकता. हे बघा मंडळी, आपण हे मस्तपैकी बेडकी मिरचीचा वापर करून टोमॅटोचं लाल सार तयार केलेलं आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.